हा, रोलिंग.
रामकृष्ण हरी. संभाजी ब्रिगेड या संघटनेनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जो जाणून बुजून केलेला अवमान आहे, या अवमानाच्या विरोधात Shivdharm Foundation आजपासून राज्यभर तीव्र आंदोलन छेडलेलं आहे. येत्या काळात 31 डिसेंबर पर्यंत संभाजी ब्रिगेडनं जर आपण नाव बदलणार आहोत अशी घोषणा सोशल मीडियावर किंवा आमच्या पत्रव्यवहारात नाही केली तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. छत्रपती संभाजी महाराजांच्या एकेरी नावाने जो केलेला उल्लेख आहे तो महाराष्ट्रासाठी अपमानजनक आहे. त्यानं करोडो शिवप्रेमींची, शंभूप्रेमींच्या भावना दुखावलेल्या आहेत.
तुम्ही संभाजी ब्रिगेड हे नाव बदलण्यासाठी आग्रह करत आहे. संभाजी बिडीचं नाव बदलणं देखील त्यासाठी देखील आंदोलन केलं होतं, काय?
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज किंवा महाराष्ट्रात ज्या ज्या महापुरुषांनी समाजासाठी, देव, देश, धर्मासाठी काम केले त्या सर्वच महापुरुषांविषयी आमच्या मनात प्रचंड प्रेम आहे. मागील काळामध्ये संभाजी बिडी नावाची बिडी होती, ज्याच्यावर संभाजी महाराजांचं नाव होतं. याला बदलण्यासाठी आम्ही पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी 6 दिवस आमरण उपोषण केलं होतं आणि ते नाव बदलायला आलं होतं. आमच्या संघटनेचा जर ट्रॅक रेट बघितला तर आजपर्यंत एकही आंदोलन आमचं फेल गेलेलं नाही आणि एकही आंदोलन हे स्वतःसाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी नसून जनहितासाठी असंच विषय आमची संघटना घेते.